आपल्याला मात करायची आहे. आपल्याला सामान्य माणसाचा विश्वास संपादन करून पुन्हा या महाराष्ट्रामध्ये दिवस आणायचे ते आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांचे दिवस आणायचे, ते आदरणीय वसंतदादा पाटलांचे दिवस आणायचे, ते आदरणीय वसंतराव नाईक साहेबांचे दिवस आणायचे, ते आदरणीय शरद पवार साहेबांचे दिवस आणायचे, ते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे. आणि ते दिवस आणायचे असतील तर या महाराष्ट्रातल्या सामान्य माणसापर्यंत महाराष्ट्राचा विचार पोचवणं आणि त्या विचाराच्या मागे महाराष्ट्राला उभं करणं हे आपले जे मान्यवर आलेले आहेत त्या मान्यवरांची भूमिका आता ही महत्वाची ठरणार आहे.